नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट विकास आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या आपल्या लेक्चरमध्ये अर्थातच आपण राज्यशास्त्राच्या वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर्स किंवा पाश्चिमात्य राजकीय विचारवंत या श्रेणीमधल्या आणखी एका विचारवंताची आपण ओळख करून घेणार आहोत. याआधी आपण त्याच श्रेणीमधले कन्फ्युशियस, प्लेटो आणि सॉक्रेटिस यांच्याबद्दल सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर्स अर्थातच पाश्चिमात्य राजकीय विचारवंत या श्रेणीमधल्या पुढच्या एका महान विचारवंताबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपण ARISTOTLE एक अतिशय महत्त्वाचे असे विचारवंत आहेत, फिलॉसॉफर्स आहेत. एन्शियंट ग्रीक फिलॉसॉफर, प्राचीन ग्रीक तत्त्वज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. ARISTOTLE हे प्लेटो यांचे शिष्य होते. आपल्याला माहीतच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की प्लेटो हे सॉक्रेटिस यांचे शिष्य होते. म्हणजे शिष्य गुरुची जी परंपरा आहे ती एका अर्थानं आपल्याला अशी म्हणता येईल की सॉक्रेटिस यांचे शिष्य प्लेटो, प्लेटोंचे शिष्य ARISTOTLE आणि ॲरिस्टॉटलचे शिष्य अलेक्झांडर the great आणि थिओफ्रेस्टस हे होत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण ARISTOTLE यांची बायोग्राफी बघणार आहोत, कारण ARISTOTLE हे नाव पाश्चिमात्य राजकीय विचारवंतांमध्ये एवढं महान आहे ते त्यांच्या अनेकाविध लेखनामुळे, त्यांच्या वेगवेगळ्या त्यांनी जे विश्लेषण करून सांगितलेलं वेगवेगळ्या विषयांचा त्यांनी जो शोध केलेला आहे, संशोधनात्मक त्यांचं जे लिखाण आहे आणि त्यांनी काही वेगवेगळ्या नोटेबल आयडियाज मांडलेल्या आहेत, वेगवेगळे काही मतं प्रदर्शित केलेले आहेत, ज्यामध्ये त्यांनी थिअरी ऑफ स्लेवरी आणि व्ह्यूज ऑफ सिटिझनशिप यांचे काही विचार असतील, त्यानंतर त्यांचं थिअरी ऑफ कॉजेशन किंवा थिअरी ऑफ फोर कॉज ही त्यांची एक नोटेबल आयडिया असेल. त्यानंतर त्यांचं जे जे लिखाण आहे, त्यांचे जे पुस्तकं आहेत पॉलिटिक्स, पोएटिक्स आणि इत्यादी. त्यानंतर ॲरिस्टॉटलचं जे काही क्रिटिसिझम होतं प्लेटो यांच्या विचारांवर आणि या अशा सगळ्या वेगवेगळ्या पैलूंमुळे ARISTOTLE यांच्यावर एका व्हिडिओमध्ये किंवा एका सलग लेक्चरमध्ये माहिती देणं हे अजिबात अशक्य गोष्ट आहे. आणि म्हणून आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या घटकांवर विशेष पद्धतीने आपण चर्चा करून आणि त्या संबंधाने सविस्तर माहिती देण्याचा आपल्या या लेक्चर सिरीजमध्ये प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण ARISTOTLE यांची बायोग्राफी अर्थातच त्यांचं जीवन परिचय याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ARISTOTLE यांचा जन्म इसवी सन पूर्व 384मध्ये अथेन्समधल्याच जे दक्षिणेकडचा जो भाग आहे स्टगिरा या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म हा अतिशय एका सधन आणि श्रीमंत परिवारात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं निकोमॅकस आणि त्यांचे वडील हे पेशाने डॉक्टर होते आणि ते जो मेसिडोनियनचा जो राजा होता ॲमिटान्स. या ॲमिटान्स नावाच्या राजाच्या कोर्टामध्ये किंवा त्याच्या सभेमध्ये ते फिजिशियनचं काम करायचे. आणि या अशा श्रीमंत सधन संपन्न कुटुंबात ARISTOTLE यांचा जन्म झाल्यामुळे पुढे त्यांना शिक्षण घेण्यासाठी किंवा त्यांची फिलॉसॉफी त्यांना मांडण्यासाठी विशेष कष्ट करावे लागले नाहीत. आपल्याला असं माहितीच आहे की त्या काळात स्लेवरी वगैरे होती आणि त्या काळात राजेशाही अस्तित्वात असल्यामुळे इतर कुणीही खालच्या वर्गातले, खालच्या दर्जाचे जे लोक होते, जे कदाचित विद्वत्तापूर्ण असू शकतात, जे बुद्धिमान लोक असू शकतात, मात्र त्या सर्वांनाच पुढे येण्याचं त्या काळी कुठलेही माध्यम नव्हतं, कुठलाही त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध नसायचे. तर ही ARISTOTLE यांना एक संधीच मिळाली की त्यांचा जन्म हा एका सधन कुटुंबात झाला आणि त्यामुळेच ते पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी मांडू शकले. ARISTOTLE 14 वर्षाचे असतानाच त्यांचे वडील निकोमॅकस यांचा मृत्यू झाला. ARISTOTLE यांच्या दुसऱ्या पत्नीपासून त्यांना जो मुलगा झाला त्याचं नाव ARISTOTLE यांनी निकोमॅकस असं ठेवलं होतं. मित्रांनो, त्यांची जी दुसरी पत्नी आहे हर्पिलिस, हिच्यापासून तो मुलगा होता. त्यांची पहिली पत्नी, तिचं नाव आहे पिथियास आणि पिथियासपासून त्यांना एक मुलगी झाली होती, तिचं नावसुद्धा पिथियास असंच ठेवण्यात आलं होतं. तर या दुसऱ्या वाईफपासून, दुसऱ्या पत्नीपासून त्यांना जो मुलगा झाला त्याचं नाव निकोमॅकस होतं. त्यांनी पुढे एक ARISTOTLE यांचं पुस्तक एडिट केलेलं आहे, ज्याला त्यांनी निकोमॅकियन इथिक्स ऑफ ARISTOTLE असं नाव त्यांनी दिलेलं आहे. ARISTOTLE यांच्या ज्या काही महत्त्वाच्या काही नोटेबल आयडियाज आहेत त्यामध्ये ॲरिस्टॉटेलियन फिलॉसॉफी असेल किंवा सिलिगोझिम असेल किंवा थेअरी ऑफ सोल आणि व्हर्च्यू ऑफ इथिक्स यासाठी ते प्रसिद्ध आहेत. ARISTOTLE यांच्यावर प्लेटोचा प्रभाव होता, कारण प्लेटो हे त्यांचे गुरु होते आणि प्लेटोप्रमाणेच त्यांच्यावर सॉक्रेटिस, हेराक्लिटस, परमिनिडेस, फॅलेस, हिपोडॅमस इत्यादी विचारवंतांचा सुद्धा त्यांच्यावर प्रभाव होता. ज्याप्रमाणे या महान विचारवंतांपासून ARISTOTLE प्रभावित झाले होते, ॲरिस्टॉटलपासून सुद्धा प्रभावित झालेले आपण असं म्हणू शकतो की म्हणजे त्यानंतरची जी वेस्टर्न फिलॉसॉफी जी त्यांनी मांडली आणि ती वेस्टर्न फिलॉसॉफी फॉलो करणारे सगळे विचारवंत हे अर्थातच ARISTOTLE यांच्यापासून प्रभावित झालेले आपल्याला दिसून येतात. कारण ARISTOTLE, प्लेटो आणि सॉक्रेटिस यांनीच वेस्टर्न पॉलिटिकल थिंकिंगचा किंवा वेस्टर्न फिलॉसॉफीचा त्यांनी पाया घातल्याचा आपल्याला दिसून येतं. आपल्या महाराष्ट्रातसुद्धा वारकरी संप्रदायाबाबत एक अशी म्हण प्रचलित आहे की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. म्हणजे या संप्रदायाचा, या पंथाचा, या विचारसरणीचा ज्ञानदेवांनी पाया रचला आणि तुकाराम महाराजांनी त्यावर कळस चढवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं जे पाश्चात्य विचारसरणी आहे, पॉलिटिकल फिलॉसॉफी आहे, वेस्टर्न फिलॉसॉफी आहे, या फिलॉसॉफीचा पाया घालण्याचं काम हे सॉक्रेटिस यांनी केलं आहे आणि त्यावर कळस ठेवण्याचं काम हे ARISTOTLE यांनी केलं असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, ARISTOTLE यांच्याबद्दल एक फेमस असं कोट आहे, एक असं एक मान्यता आहे की a man who knew everything, म्हणजे हा असा मनुष्य आहे की याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. म्हणजे ARISTOTLEचं जे लिखाण आहे, जे चौफेर त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये विषयांमध्ये त्यांचा जो अभ्यास होता त्यांनी त्याच्यावरती लिखाण करून ठेवलेलं आहे आणि ते या म्हणीला, या गोष्टीला ते सत्यात आणण्याचं काम करतं. जसं की त्यांना फादर ऑफ बायोलॉजी आणि झुलॉजी असं संबोधतात. त्यांनी बायोलॉजी आणि झुलॉजीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी संगीत असेल, कलाक्षेत्र असेल, त्याचबरोबर त्यांनी फिजिक्स, पॉलिटिक्स, रिटॉरिक, लिंग्विस्टिक्स अर्थात भाषा असतील किंवा वक्तृत्वकला असेल, राजकारण असेल, भौतिकशास्त्र असेल, या आणि इतर अनेक विषयांमध्ये त्यांनी विपुल असं लिखाण करून ठेवलेलं आपल्याला दिसून येतं, संशोधन करून ठेवलेलं आपल्याला दिसून येतं, आढळून येतं. त्यांनी 200पेक्षा जास्त पुस्तकं लिहिलेली आहेत. मात्र त्यांची 31च्या जवळपास पुस्तकं ही सर्क्युलेशनमध्ये आहेत, ती लोकांमध्ये उपलब्ध आहेत, पब्लिकली ती उपलब्ध आहेत असं आपण म्हणू शकतो. इतर पुस्तकांवर सुद्धा संशोधनाचं काम हे सध्या सुरू आहे. आणि यामध्ये या लेखनामध्ये फिजिक्स, मेटाफिजिक्स किंवा निकोमॅकियन इथिक्स, त्याचप्रमाणे पॉलिटिक्स, त्याचप्रमाणे ऑन the soul आणि पोएटिक्स हे काही अतिशय त्यांचे महत्त्वपूर्ण त्यांचे ग्रंथ आहेत, त्यांचं लिखाण आहे. ARISTOTLE हे त्यांच्या काळातील विद्वान होते आणि त्यांची विद्वत्ता दर्शवण्यासाठी असं म्हटलं जातं की it is said of Aristotle that he was probably the last person to know everything there was to be known in his own time. म्हणजे त्यांच्या कार्यकाळातलं, त्यांच्या जीवनकाळातलं ज्या काही गोष्टी असतील, ज्या बऱ्याचशा गोष्टींबद्दल ARISTOTLE यांनी अभ्यास केलेला होता, त्यांना बऱ्याचशा गोष्टींबद्दल क्युरियासिटी होती, त्यांच्याकडे पुष्कळ असे प्रश्न होते आणि या प्रश्नाच्या उत्तर मिळवण्याच्या माध्यमातून त्यांनी विविध विषयांचा सखोल अभ्यास करून ठेवल्याचं आपल्याला लक्षात येईल. आणि अशा महान विचारवंताला थॉमस ॲक्विनास म्हणतात की the philosopher, हा खऱ्या अर्थानं फिलॉसॉफर आहे, हा खऱ्या अर्थानं तत्त्वज्ञ आहे. त्याचप्रमाणे डांटे त्याला म्हणतात की the master of those who know, म्हणजे ज्यांना आपण असं समजतो की सर्व काही माहिती आहे किंवा बऱ्याचशा गोष्टींचा ज्यांचा गाढा अभ्यास आहे आणि त्या अशा गाढा अभ्यास असणाऱ्यांचे ARISTOTLE हे मास्टर आहेत असं डांटे त्याच्याबद्दल म्हणतात. आणि प्लेटो ARISTOTLEला असं म्हणतात की he is the mind of the academy, म्हणजे the academy नावाची प्लेटो यांची जी एक शैक्षणिक संस्था होती अथेन्समध्ये आणि या अथेन्सच्या या शैक्षणिक संस्थेचं द अकॅडमीचं जर मस्तिष्क कोण असेल तर ते ARISTOTLE आहेत असं या ठिकाणी प्लेटो सांगतात. मित्रांनो, ARISTOTLE यांची जर टाईमलाईन किंवा त्यांचा जर जीवन प्रवास जर आपल्याला बघायचा असेल तर काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टींचा आपण अभ्यास करणं हे क्रमप्राप्त ठरतं. अर्थात इसवी सन पूर्व 384 या वर्षी त्यांचा जन्म झाला.
त्यानंतर जी महत्त्वाची घटना आहे, इसवी सन पूर्व 367 या वर्षी ARISTOTLE हे अथेन्सला शिक्षणासाठी गेले. The academy या प्लेटोच्या शिक्षण संस्थेमध्ये ते अभ्यासासाठी दाखल झाले. मित्रांनो, अथेन्सला त्या काळी academic centre of the universe म्हटलं जायचं, म्हणजे विश्वाचं जे शैक्षणिक जे केंद्र होतं ते अथेन्स होतं. आणि ARISTOTLE यांनी नंतरच्या काळामध्ये लायझियम नावाचं एक स्कूल, जे अकॅडमीसारखंच नावाजलेलं स्कूल त्यांनी पुढे स्थापन केलं. या अकॅडमीमध्ये आणि लायझियम या दोन स्कूलमध्ये किंवा दोन संस्थांमध्ये असा फरक होता की अकॅडमीमध्ये ते काही सर्वांसाठी ते काही खुली नव्हती. त्या ठिकाणी जे ॲरिस्टोक्रॅट्स होते किंवा त्या काळचे जे मोनार्क्स होते किंवा जे एक्स्ट्रा ऑर्डिनरी जे स्टुडंट्स होते, जे अतिशय प्रतिभाशाली स्टुडंट होते, त्यांनाच अकॅडमीमध्ये प्रवेश असायचा. मात्र या गोष्टीचा ARISTOTLE यांनी विरोध केला आणि त्यांनी ज्यावेळेस त्यांचं जे स्कूल किंवा त्यांचं जे शैक्षणिक संस्था लायसियम जी स्थापन केली ती मात्र सगळ्यांसाठी खुली होती. It was open to all. Aristotle यांच्या जीवनप्रवासात एक नंतर महत्त्वाची घटना घडली. ती इसवी सन पूर्व 357मध्ये त्यांनी त्यांचे एक मित्र झेनोक्रेटस यांच्यासोबत the academy ही प्लेटो यांची जी शैक्षणिक संस्था होती ती सोडली आणि पुढे इसवी सन पूर्व 348मध्ये प्लेटोचा मृत्यू झाला. यानंतर इसवी सन पूर्व 347मध्ये मेसेडोनियाचे राजे किंग फिलिप दुसरे यांनी त्यांच्या मुलाला अर्थातच अलेक्झांडर यांना शिकवणीसाठी ARISTOTLE यांना निमंत्रित केलं. ज्यावेळेस अलेक्झांडरला शिकवण्यासाठी ARISTOTLE गेले, अलेक्झांडर हे 14 वर्षांचेच होते. त्यानंतरच्या काही काळानंतरच राजे फिलिप यांचा मृत्यू झाला. अलेक्झांडर त्यावेळेस 18 वर्षाचे होते आणि त्यांना राजेपदाची किंवा राजगादी त्यांना सांभाळणं भाग पडलं. इसवी सन पूर्व 335 या वर्षीपासून अलेक्झांडर यांनी राजगादी सांभाळली आणि त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की त्यांनी संपूर्ण जग जिंकण्याचा, कॉन्कर करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामुळेच त्यांना अलेक्झांडर the great असं संबोधलं जातं. या अलेक्झांडर the great यांचा पुढे इसवी सन पूर्व 323मध्ये मृत्यू झाला. मात्र त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर पुढच्या काही काळात जे अँटी मेसेडोनियन जे काही सेंटिमेंट होते ते डेव्हलप व्हायला लागले आणि पुढे अलेक्झांडर यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांचे जे विरोधक होते त्यांनी ARISTOTLE यांच्यावर इम्पिटीचे अर्थातच देशद्रोहाचे आरोप केले आणि आपल्याला माहीतच आहे की त्या काळी देशद्रोहाला मृत्यू ही शिक्षा असायची, मृत्यूदंड ही शिक्षा असायची आणि ही शिक्षा टाळण्यासाठी ARISTOTLE यांनी मेसेडोनिया सोडून दिलं आणि ते पुढे त्यांच्या आईसोबत आईच्या गावी चेल्सिस हे एका युबिया आइसलँडवर जे आहे या चेल्सीच्या ठिकाणी ते निघून गेले. ARISTOTLE यांच्यावर देशद्रोहाचे किंवा MPTचे जे आरोप ठेवणारे व्यक्ती होते त्यामध्ये डेमोफिलस आणि युरेमेडन द हेरोफंट हे दोन व्यक्ती अतिशय महत्त्वाचे होते. मात्र 322 इसवी सन पूर्व ते तिथून निघून आले, मेसिडोनियममधून निघून आले. आणि निघताना ARISTOTLE यांचे असे उद्गार होते की I will not allow the Athenians to sin twice against philosophy. मी कुठल्याही अथेनियन्सला, कुठल्याही माझ्या अथेनियन्स बांधवांना फिलॉसॉफीच्या विरुद्ध, तत्त्वज्ञानाच्या विरुद्ध दुसऱ्यांदा पाप करू देणार नाही. याचं असं कारण आहे की यापूर्वी अथेन्समध्येच सॉक्रेटिस यांनी फिलॉसॉफीसाठीच आपलं जीवन संपवलं, त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा झाली, त्यांनी विषाचा प्याला प्राशन करून आपलं जीवन संपवलं, असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे. पुढे ARISTOTLE यांनी त्यांचा जो स्टुडंट अँटीपीटर याला त्याचा चीफ एक्झिक्युटर म्हणून नियुक्त केलं. अर्थातच त्यांची जे लायसियम नावाची जे शैक्षणिक संस्था होती तिथे त्यांना नियुक्त केलं. त्याचबरोबर त्यांच्या विलमध्ये ARISTOTLE असं लिहितात की मृत्यूनंतर त्यांचं दफनविधी हा त्यांच्या पत्नीच्या कबरीशेजारीच व्हावा, त्यांच्या पत्नीच्या कबरीशेजारी, त्यांच्या पत्नीच्या शेजारीच त्यांची कबरसुद्धा बांधण्यात यावी, असं त्यांनी इच्छा त्यांच्या विलमध्ये लिहिल्याचं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, ARISTOTLE यांचा इसवी सन पूर्व 222मध्येच वयाच्या 61व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. ARISTOTLE हे एक महान विचारवंत होते. त्यांच्या जन्मापासून अर्थातच इसवी सन पूर्व 384 ते मृत्यूपर्यंत, इसवी सन पूर्व 322पर्यंत या त्यांच्या संपूर्ण जीवनकाळात त्यांनी अतिशय विविध विषयांवर विपुल असं लेखन केलं. त्यांनी विविध पद्धतीने किंवा आपण असं म्हणू शकतो की त्यांनी विविध मार्गांनी त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांची फिलॉसॉफी पुढे आणण्याचं काम केलं. विज्ञानापासून ते संगीतापर्यंत आणि वेगवेगळ्या शास्त्रांपासून ते भाषेपर्यंत त्यांनी सर्व विषयांवर विविध असं लेखन करून ठेवल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांची जी काही फिलॉसॉफी आहे ती अर्थातच आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर भेटूया मित्रांनो पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.